बघ, इथे गुलाबाचं झाड रडतंय. का रडतंय ते सांग बघू. कारण कोणालाच त्याचं सौंदर्य दिसत नव्हतं. सगळे काट्यामुळे घाबरत होते. अगदी बरोबर. पण शेवटी काय झालं? एक छोटी मुलगी आली. तिला गुलाब खूप आवडला आणि झाड हसायला लागलं. शाबास. आता इथं आकाशगंगेबद्दल एक गोष्ट आहे. तुला कोणत्या ग्रहावर जायला आवडेल? आई, मला मंगळावर जायचंय. तिथं लाल माती असते ना, मी ती गोळा करेन आणि पृथ्वीवर आणीन. वा, तू तर खूप मोठा वैज्ञानिक होशील. चला, पुढचं पान वाचूया. हो आई, वाचूया.